हिंगोली येथील जिल्हाधिकारीपदी अभिनव गोयल यांच्या नियुक्तीचे आदेश 28 ऑगस्टला काढण्यात आले आहेत. हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची धुळे येथे बदली झाल्यानंतर जिल्हाधिकारीपद रिक्त होते. जिल्हाधिकारीपदी कोणाची वर्णी लागणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले होते. शासनाने अभिनव गोयल यांच्या नियुक्तीचे आदेश काढले आहेत. अभिनव गोयल यांनी धुळे येथील जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले आहे. धुळे येथून त्यांची बदली झाल्यानंतर ते नियुक्तीच्या प्रतीक्षेत होते. 28 ऑगस्टला त्यांची हिंगोलीचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती केल्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. गोयल यांनी यापूर्वी नांदेड, लातूर जिल्ह्यात काम केलेले आहे. जितेंद्र पापळकर यांची 8 ऑगस्ट रोजी धुळे येथे बदली झाल्यानंतर हिंगोलीचा पदभार अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी यांच्याकडे होता. जिल्हाधिकारी गोयल उत्तर प्रदेशातील मेरठ येथील आहेत. त्यांनी IIT कानपूरमधून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे. 2015च्या बॅचचे ते IAS अधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी नांदेड व लातूर जिल्ह्यात काम केले आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट येथे 2018ला सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांनी काम केले आहे. यानंतर लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. नांदेड व लातूर जिल्ह्यात त्यांनी आपल्या कर्तृत्वाची छाप उमटविली आहे. त्यांच्या या कार्यकाळात त्यांनी आदिवासी आश्रमशाळांचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. याशिवाय जनतेचे प्रश्न मार्गी लावून विविध योजनाही राबविल्या. त्यानंतर त्यांची धुळे येथे जिल्हाधिकारीपदी निवड झाली होती. जिल्हाधिकारीपदी गोयल यांची नियुक्ती झाल्याने आता प्रशासनातील मुख्य रिक्त पदाचा प्रश्न दूर झाला आहे.